ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
ते नवीन कायद्यामध्ये आपला
Okay, next, next. Okay, okay.
ठीक चला चला, बाकीचे बाहेर गेले.
Okay, okay.
आज सदर बाजार पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने एकूण 63 मोबाईल, ज्याची अंदाजे किंमत 9,57,000 रुपये आहे, असे गहाळ झालेले 63 मोबाईल शोधून संबंधित मोबाईल धारकास परत करण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने बाजाराच्या ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी, बाजारपेठेमध्ये किंवा इतरत्र पडून गहाळ झाले अशा स्वरूपाच्या तक्रारी यांच्या होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने मागच्या 2 महिन्यातील ह्या तक्रारीच्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाने सायबरच्या मदतीने सदरील मोबाईल लोकेशनवरून ट्रेस करून संबंधित मोबाईल शोधून काढून संबंधिताच्या आज ताब्यात दिलेले आहे.